आज जिल्हा नियोजन मंडळाची बैठक आहे आणि या जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीनंतर पावसाळ्यानंतर विकास कामं मार्गी लावायची असतात, त्याबद्दल आज चर्चा होणार आहे.
साहेब, उजळाईवाडी विमानतळाच्या परिसरात जे काही अ, इमारती आहेत, उंच इमारती आहेत, त्या काढण्याच्या सूचना किंवा त्या त्या संदर्भाच्या हालचाली जिल्हा प्रशासनाकडनं सुरू आहेत. स्थानिक नागरिकांचा विरोध होतो, कारण काही तिथं मंदिर आहेत, शाळा आहेत, अ, काय अडचण.
पाण्याच्या टाक्या देखील आहेत.
नाही, त्याची काय मी माहिती घेतलेली नाही. माहिती घेतल्यानंतर मी बोलेन.
अ, साहेब, खरं पाहिलं तर अ, वाशिममध्ये अ, आमच्या आरोग्य विभागाची एक इमारत आहे, राज्य सरकारची इमारत आहे, नव्याने बांधलेली इमारत आहे आणि आयुष्यमान आरोग्य केंद्राची ती इमारत आहे. तर ती धुळकात पडू नये, त्या ठिकाणी काही लोक आहेत ते अ, मासोळी विकण्याचा व्यवसाय करत असल्याचा अ, पर्दाफाश तो झालेला आहे. नेमकी आता काय कारवाई अपेक्षित आहे?
आता वाशिम जिल्ह्याला मी काय पालकमंत्री झालेलो नाही. आता आरोग्य खाते जे आहे ते आता आरोग्य खाते मंत्री आपल्याला बोलतील बोलतील काय मला काय त्याची माहिती नाही ना.
साहेब, एक दोन पावसातच कोल्हापूरच्या रस्त्यांचे पाक डबे पडलेले आहेत आणि प्रश्न मिटायला तयार नाही.
कोल्हापूरच्या रस्त्यांची स्थिती खराब आहे, ती आपल्याला पावसाळा झाल्यानंतर चांगली केली पाहिजे, त्यासाठी चांगला निधी आम्ही आणू.
याला काय?
अ, माळेगाव कारखान्याचे कारखान्यासाठी काल मतदान झालं. खरं तर एका राज्याचा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेल्या व्यक्तीनं ही निवडणूक लढवावी का, असा एक सवाल हे केला. अ, शरद पवारांनी देखील या सगळ्या संदर्भात भूमिका स्पष्ट केली. कसं बघता एकूणच?
नाही नाही अजित पवारांच्या नेतृत्वाखाली गेल्या वेळेला सुद्धा माळेगाव सहकारी साखर कारखाना ताब्यामध्ये होता. मला असं वाटतं की अजित पवारांची इच्छा अशी असावी की एखादी सहकारी साखर कारखाना कशी चालवावी या देशाला एक उदाहरण घालून द्यायचं आहे. देशात सर्वात जास्त उसाला दर देऊन त्यांना मला वाटतं याबद्दल एक अनेक सहकारापुढं आदर्श ठेवायचे असतील असं मला वाटतं.
हिंदी सक्तीवरून जोरदार घमासान सुरू झालेला आहे. हिंदी सक्तीवरून जोरदार घमासान सुरू झालेला आहे. मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली तर दुसरीकडे कवी आणि अनेक कलाकारांनी पुरस्कार वापस देण्याच्या घोषणा केल्या, तशा प्रकारचं आंदोलन सुरू केले. काय सांगाल?
आता मुख्यमंत्र्यांनी याबद्दल आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि त्यांनी भावना आपल्या सांगितलेल्या आहेत.
अ, साहेब, अबू आझमी यांनी काल एक वक्तव्य केलं की अ, दिंडी होते, वारी होते, तिथं गर्दी होते, त्याला कोण आक्षेप घेत नाही, मात्र नमाज पडायला मात्र हिंदू अ, काही लोक हिंदू लोक जे आहेत ते विरोध करतात, अशा पद्धतीचा एक.
नाही, अबू आझमीना वारकरी संप्रदाय समजलेला नाही. मी भेटल्यानंतर त्यांना समजावून सांगेन की वारी ही वर्षातून एकदा असते, नमाज दिवसातून पाच वेळा असते. नमाज ही आपण अशा ठिकाणी पडली पाहिजे की लोकांना त्रास होता कामा नये. वारी ही वर्षातून अशी जात असते की लाखो लोक जात असतात, त्यासाठी पालखी मार्ग नवीन तयार केले आहे सरकारने. मला वाटतं ते भेटले तर मी त्यांना समजावून सांगेन.
पण अ, वडेट्टीवारांचं म्हणणं असं आहे की अबू आझमी हे भाजप आणि महायुतीचंच पिल्लू आहे, अशा पद्धतीची वक्तव्य करून राज्यामध्ये वाद निर्माण करायचा आहे त्यांना.
ठीक आहे, ते तो ठीक आहे, तो राजकीय आहे. तर अबू आझमीना वारकरी आणि वारी ही माहिती मी समजावून सांगेन.